सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची. सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची. तसेच आमच्या परिपाठाला साथ असते काही विद्यार्थ्यांची. नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आज नववी या वर्गाचा परिपाठ असून मी शिंदे ज्ञानेश्वर या परिपाठाचे सूत्रसंचालन करत आहे. सुविचार. मित्रांनो, कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही. रोज सकाळची सुरुवात एका सुंदर विचाराने झालं झाली की कुठलंही काम सोपं वाटतं. दिवस अगदी प्रसन्नपणे जातो. म्हणून तर म्हणतात, good thought in middle of difficulty lies opportunity. म्हणून आजचा सुंदर विचार म्हणजे सुविचार घेऊन येत आहे काळे दीपा.
आवाज आवाज मोठा काढ तुझा आवाज आवाज जरा कडक काढ. मोठ्या आवाजात.
बालमित्रांनो, आजचा सुविचार. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतात, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाचे, आनंदाची वाट सापडते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ ही आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. धन्यवाद.
धन्यवाद दीपा. दिनविशेष. आयुष्यात उगवणारा प्रत्येक दिवस हा नवी उमेद घेऊन येत असतो. कधी सोनेरी तर कधी काळा दिवस असतो. प्रत्येक दिवसाला काहीतरी विशेष असते. म्हणून आजचा दिनविशेष घेऊन येत आहे तळेकर अक्षरा.
जरा मोठ्याने बोल मोठ्याने बोल ना काय.
नमस्कार. आजचा दिनविशेष आंतरराष्ट्रीय लघु दिन. धन्यवाद.
धन्यवाद अक्षरा. बातमी. आजच्या आधुनिक युगातील घटना आपल्याला माहीत असल्या पाहिजेत.
असा एवढाच आवाज काढ.
आपल्याला देशातील घडामोडींची माहिती घेणे आवश्यक असते. म्हणून आजच्या बातम्या सांगत आहे श्रद्धा पवार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचे बातमीपत्र. संसदेच्या पावसाळी अधिवेशनासाठी सरकार भर भरगच्च आर्थिक अजेंडा. बातमी नंबर दोन. हिंदीचे दोन्ही जी आर रद्द, त्रिभाषा सूत्रांचा निर्णय घेण्यासाठी नवी समिती स्थापन. धन्यवाद.
धन्यवाद श्रद्धा. सामान्य ज्ञान. उन्हात चालण्यासाठी सावलीची गरज असते, अंधारात चालण्यासाठी उजेड हवा असतो, तसेच ज्ञानरूपी जीवन जगण्यासाठी ज्ञानाची गरज असते. आपल्याला खूप काही प्रश्न पडत असतात. आम्हाला काही प्रश्न पडले आहेत, बघू तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे येतात का. आजचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न घेऊन येत आहे तळेकर श्रावणी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाचवीसाठी पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती?
सोपे सोपे प्रश्न विचारित असते तर
पुन्हा एकदा विचार, पुन्हा एकदा विचार.
महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती?
महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक रेल्वे धावणारी सर्वाधिक अंतर सांग बाळा तू.
महाराष्ट्र एक्सप्रेस हे उत्तर बरोबर आहे. सहावीसाठी प्रश्न, महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाना असणारा जिल्हा कोणता?
नको.
अरे साधे साधे प्रश्न आहेत, द्यायचं उत्तर.
अरे
अहमदनगर हे उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी हे उत्तर बरोबर आहे.
ए बाळा, उभा राहून उत्तर द्यायचं, उभा राहून.
सातवीसाठी प्रश्न, महाराष्ट्र आठवीसाठी प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ कोणती?
लाकडाची बाजारपेठ असेल मग यातली लाकूडपेठ.
मोठ्या आवाज काढी जा तुम्ही असं बोलताना.
बल्लारपूर हे उत्तर बरोबर आहे. नववीसाठी प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असणारी मृदा माती कोणती?
हा, एकालाही नाही, एकालाही कोणताही प्रश्न.
कशी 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 नाही नाही प्रश्न आहे ना आपले संदिग्ध आहे.
रेगूर मृदा हे उत्तर बरोबर आहे. दहावीसाठी प्रश्न, मनुष्याचा जन्म सर्वात पहिले कोठे झाला? आफ्रिका हे उत्तर बरोबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद श्रावणी. छोट्या या आयुष्यात खूप काही हवं असतं, पण जे पाहिजे तेच मिळत नसतं. असंख्य चांदण्यांनी भरूनही आपलं आभाळ मात्र रिकामं असतं. हव्या असलेल्या सर्वच गोष्टी माणसाला मिळत नसतात, पण न मिळणाऱ्या गोष्टीच का माणसाला हव्या असतात? म्हणून म्हणतात, आयुष्य एक खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. इंग्रजी शब्द आपल्याला इतर विषयांबरोबरच इंग्रजी विषयही सोपा वाटावा, म्हणून इंग्रजी विषयाचा पाया भक्कम होण्यासाठी इंग्रजी शब्दाबरोबरच आपल्याला छोटे छोटे संवाद करता आले पाहिजेत. पण त्यासाठी आधी इंग्रजी शब्द पाठ असणे गरजेचे आहे. म्हणून आजचे शब्द सांगत आहे तळेकर आरती.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे इंग्रजी शब्द एलिमेंट. बरोबर, E L E M E N T element. Element म्हणजे मूलद्रव्य. फॅक्टर. बरोबर, F A C T O R factor. Factor म्हणजे अवयव. सिस्टीम. बरोबर, S Y S T E M system. System म्हणजे संस्था. धन्यवाद.
धन्यवाद आरती. नैतिक मूल्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप कष्ट घेऊन दहा नैतिक मूल्य लिहून दिली. त्यापैकी एक नैतिक मूल्य सांगत आहे पठाण जिकरा.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे नैतिक मूल्य वक्तशीरपणा. वेळे वेळेचं महत्त्व जाणून घेऊन वेळेचा सदुपयोग करणे म्हणजेच वक्तशीरपणा असे होय. धन्यवाद.
धन्यवाद जिकरा. बोधकथा एक छोटीशी कथा, पण ती आपल्याला खूप काही शिकवून जाते, म्हणून रोज ऐकायची असते एक कथा. आजची बोधकथा घेऊन येत आहे पठाण आनंद.
नमस्कार बालमित्रांनो, माझ्या बोधकथेचे नाव आहे शत्रूची कीव. एकदा एक लाकूड तोडा जंगला जंगलात गेला व इकडे इकडे तिकडे पाहता तो रडू लागला. जंगलाच्या झाडांनी त्यांना विचारले, तू तू का रडत आहे? तेव्हा तो म्हणाला, माझ्या कुऱ्हाडीला दांडा नाही, तुम्ही जर छोटेसे लाकूडचे तुकडे द्याल तर बरं होईल. झाडांना झाडांना त्यांची दया आली व त्यांनी त्याला छोटासा लाकूडचा तुकडा दिला. ते लाकूडचा तुकडा घेता त्याने कुर कुऱ्हाडीत घातला व लगेच लगेच झाड तोडायला सुरुवात केली. हे पाहताच त्यातले एक झाड म्हणाले, आपण स्वतःच्या हाताने स्वतःचा नाश करून घेतला आहे. तात्पर्य, शत्रूची कीव करून त्याला शत्रूची कीव करून त्याला आपण जर साहित्य पुरवले तर शेवटी पश्चातापची वेळ येते. धन्यवाद.
धन्यवाद आनंद. चिंतन. चिंतन केल्याने मनातील सर्व वाईट विचार विचार नाहीसे होतात आणि चिंतन केल्याने चिंता कमी होते, म्हणून आजचे चिंतन घेऊन येत आहे वैष्णवी पवार.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे चिंतन. दुसऱ्याचे वाईट कराल तर स सर्वात आधी तुम तुमच्यासोबत वाईट वाईट होईल, हेच सत्य आणि हीच नीती आहे. धन्यवाद.
धन्यवाद वैष्णवी. गीत. सकाळी सकाळी गीत ऐकल्याने मनात चांगले विचार येतात, मनामध्ये काहीतरी करण्याची इच्छा निर्माण होते, म्हणून आजचे गीत घेऊन येत आहे मी स्वतः. नमस्कार बालमित्रांनो, आजचे गीत. हात तुझा घे हाती, तुझ तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे, टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा, उठ रे चल रे उड रे झेप घे कवटून बळ सारे. वाट वाहू दे नाही दिशा आता थांबायचं नाय, लढत जारा लढत जाता थांबायचं नाय. तुझीच बोली तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता, उठ उठ रे चल रे उड रे झेप घे कवटून बळ सारे. वाट वाहू दे दाही दिशा आता थांबायचं नाय, लढत जारा लढत जाता थांबायचं नाय. धन्यवाद. जाता जाता एवढंच सांगते, काजवी लुकलुकतात म्हणून तारे होत नाहीत, काजवी लुकलुकतात म्हणून तारे होत नाहीत, सूर्य एकच असतो सारेच होत नाहीत. कळसानं पायरीला कधी हिनवायचं नसतं, कळसानं पायरीला कधी हिनवायचं नसतं, कारण पायरीच्या अस्तित्वावरच कळसाचं मोठेपण असतं. याचबरोबर नवी या वर्गाचा परिपाठ संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद.